मी मंगला त्रिंबक फडके, वय वर्ष 97. मी पारिजातकाच्या फुलाचं गाणं चालू करते. कुसुम स्वर्गीचे नारदारिते, देत प्रमोदे रुक्मिणी करीते, हे कळवी सखी भामेला, का आला मम मला, म्हणे भामा श्रीरंगाला. हरी येऊनिया रंग महाला, का निजली सत्राजित तनया, सखयानो धड करी बोला, हरी बदला भामेला, म्हणे भामा श्रीरंगाला. जरी नावडते हरी मी आता, तरी का घडी घडी सदनी येता, हे मान्य चिनच आम्हाला, हरिवद का आला मम मला, म्हणे भामा श्रीरंगाला. 16 सहस्र जरी न मज युवती, तरी पूर्णची तुझवरती प्रीती, धरी चित्ती मम वाक्याला, हरिवदला भामेला, म्हणे भामा श्रीरंगाला. जरी नावडते हरी मी आता, तरी का घडी घडी सदनी येता, हे योग्य चितच तुम्हाला, का आला मम मला, म्हणे भामा श्रीरंगाला. 16 सहस्र जरी मज युवती, तरी पूर्णची तुझवरती प्रीती, धरी चित्ती मम वाक्याला, हरिवदला मा भामेला, म्हणे भामा श्रीरंगाला. हरी म्हणे इतुक्यासाठी रुसणे, हे योग्य चिन्हच तुझ मृगनयने, तब अंगणी लाविन तरुला, हरिवदला भामेला, म्हणे भामा श्रीरंगाला. जरी आवडते हरी मी तुम्हा, तरी सवतीस का देता कुसुमा, हे योग्य चिन्हच तुम्हाला, हरिवदला भामेला, म्हणे भामा श्रीरंगाला. करी समजूत हरी अंकी धरुनी, दे आलिंगन प्रेमे करुनी, म्हणे कृष्णा त्या उभयाला, का आला मम मला, म्हणे भामा श्रीरंगाला. गुलाबाच्या फुलाचं गाणं म्हणते.
फूल गुलाबाचे सुबक हे फूल गुलाबाचे, काटे असती सर्व अंगावर, जणू सुमनांचे रक्षण यावर, लहानशी कळी दिसे मनोहर, फुलता ती साचे सुबक हे फूल गुलाबाचे. मोहक रंग गुलाबी याचा, सुहास सुटतो घमघम याचा, हे राजा जणू सर्व फुलांचा, सकल वदती वाचे सुबक हे फूल गुलाबाचे. निघते याचे सुगंधी अत्तर, गुलाब करे गुलकंद मनोहर, निघते याचे सुगंधी अत्तर, गुलाब पाणी करे नयन मनोहर, किती गुण वर्णुतयाचे सुबक हे फूल गुलाबाचे. फूल गुलाबाचे सुबक हे फूल गुलाबाचे. मी ध्रुव ताऱ्याचं गाणं म्हणत आहे. बालरवीच्या स्वागतार्थकी गगनश्री नटली, तिने लाविली काय कपाळी वरखाची टिकली, की आकाशी वेचून नेली फुले अप्सरानी, फूल त्यातले एक राहिले एकले एवढेच चुकुनी, जाण्याच्या घाईत रजनीचा चंद्रहार तुटला, त्यामधला हिरा सांडुनी काय नभी पडला, गगनाच्या तबकात ठेविले काय निरांजन हे, कुणी उगवत्या परमेशाला ओवाळीत आहे, कुणा विलासी गंधर्वाचे विमान हे अजुनी, प्रभात झाली तरी फिरतसे एकलेच गगनी, एकलेच गगनी. झालं. मी शरदाचं गाणं म्हणत आहे. शरद ऋतू उदय चंद्राचा, वनिवृंद उभा गवळणीचा, हा थाट उभा रासेचा, धरून या हस्तराधेचा, गोपिका वळून पाहाती, तो कृष्ण कुठे दिसेना, श्रीरंग कुठे पाहावा, हृदयीचा तो प्राण विसावा. या परी मिळून व्रज युवती, शोकाकुल अंतरी होती, पदकमले उमटली दिसती, राधेवरी करी बहु प्रीती. खेकुनी तिला एकांती, शिरी फुले खोवी निज हस्ती. हा मत्सर किती सोसावा, हृदयीचा तो प्राण विसावा. कुंजात असेल प्रभू बसला, यदुपती आम्हावरी रुसला. मग विचारती तुळशीला, मालती अमर बकुळीला. तुम्ही कुठे कृष्ण देखिला, फसवून गोपीना गेला. तो मदन तात हरिलावा, हृदयीचा तो प्राण विसावा. या परी मिळून व्रज युवती, शोकाकुल अंतरी होती. कृष्णार्जुन आठवून चित्ती, यमुने तीरी जाऊनी बसती. कुठेतरी कृष्ण शोधावा, फसवून गोपीना गेला. श्रीरंग कुठे पाहावा, फसवून गोपीना गेला. सैनिकाचं गाणं म्हणते. बाळ जातो दूर देशा, मन गेले वेडावून. आज सकाळपासून हात लागे ना मला वृत्ती होई वेड्यावाणी. डोळ्याचे नाखळे पाणी, नव्या दुधरीचा आणा काहीतरी भाजीपाला. माझ्या लाडक्या बाळाला त्याच्या आवडीचे करू चार पदार्थ सुंदर, काही देऊ बरोबर. बाळा जाऊ नको आता कुणा बाहेर भेटाया, किती क्षीण विशी काया. पत्र धाड वेळोवेळी जप अपुर जीवास, नाही मायेचे माणूस. उंच भरारी घेऊन घार हिंड ते आकाशी, तिचं चित्त पिलांपाशी. बाळा माझा जीव तुझ्याकडे तसा लागेल, स्वप्नी तुलाच पाहीन, स्वप्नी तुलाच पाहीन.